माशा, डास, मच्छर.
एकदम सेन्सिटिव्ह. तर शेतकऱ्याकडनं तीन बॅग आलेल्या होत्या, दोन बॅगा उरलेल्या होत्या.
आढावा बैठक अशी घेण्यात आली की पाऊस हा जो आपल्याला अपेक्षित होता या 2 महिन्यात त्या प्रमाणात पाऊस झालेला नाही. आपल्याकडे आत्तापर्यंत 195 मिलीमीटर पाऊस झालेला आहे. हा जवळपास ह्या कालखंडापर्यंत 14-15 ऑगस्टपर्यंत हा 300च्या वर मिलीमीटर होतो. पण दुर्दैवाने यावर्षी थोडा पाऊस कमी झालेला आहे. मग हे पाऊस कमी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या पिकामध्ये काय काय अडचणी आल्यात या संदर्भात आपले तहसीलदार महोदय थोरात साहेब, त्याचप्रमाणे BDO साहेब, कृषी अधिकारी साळुंके आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांना बोलवण्यात आलं होतं. लंपीच्या आजारासंदर्भात माहिती घेतली. लंपीमध्ये आपल्या चोपडा तालुक्याचे 5 जनावरही दगावली आणि जवळपास 112-13 जनावरांना तो रोग झाला होता. त्यातली 71 जनावरं ही संपूर्ण बरी झाली. अजून 4-5 जनावरांना थोडंसं सिरियस कॅटेगरीमध्ये जे 3 प्रकारच्या कॅटेगरी असतात, त्या 3 प्रकारच्या कॅटेगरीमध्ये 5 ते 6 जनावरं अजून सिरियस कॅटेगरीमध्ये आहेत. पण आपल्याकडे तालुक्यामध्ये तो बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेला आहे. फवारणीची सूचना दिली की आपण गोठे जे आहेत किंवा जिथे मोठ्या प्रमाणात आपल्या ही गोवंश आहे त्या ठिकाणी फवारणी करावी, कारण हा मोस्टली गोवंश जे आहेत त्या गोवंशाला होतो आहे आणि हे गोवंशाच्या ठिकाणी फवारणी केली तर तो त्या कमी होणार आहे. लसीकरण आपल्या तालुक्यामध्ये झालेलं होतं चांगल्यापैकी. त्याचप्रमाणे पावसामुळे पिकांचं जे उत्पादन क्षमता ही थोडी कमी झाली. सहजासहजी जे उत्पादन आमचं वाढणार होतं हे 15 ते 20% आत्ता उत्पादन कमी येणार आहे. मग याच्यावरती काय पर्याय करता येतील या सारी माहिती अधिकारी मंडल वाईज घेतली, मंडल अधिकारीसुद्धा होते. आणि जर समजा लवकर व्यवस्थित पाऊस नाही आला तर शेतकऱ्यांना काय काय अडचणी येऊ शकतात आणि शासनाकडे आपल्याला काय मांडता येईल, मागणी करावी लागेल, या संदर्भात संपूर्ण चर्चा करण्यात आली. कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना सूचना दिल्या की बुवा तुम्ही सर्व शेतकऱ्यांना जाऊन भेटा, गावागावात जा, गावागावामध्ये सर्व चर्चा करा. मग मका असेल, सोयाबीन असेल, आपला कापूस असेल, इतर जे पिकं हे पाऊस कमी झाल्यामुळे त्यांचं जे येणारं उत्पादन हे किती प्रमाणात कमी होऊ झालं, की आपल्या कपाशी असेल त्याला फ्लावर लागलात का, कैऱ्या लागल्यात का, मका जो होता काही ठिकाणी मका लहान असताना तो त्याला मक्याचे कणसं बाहेर फेकली गेली, हे नुकसानच आहे शेतकऱ्याचं. या साऱ्या गोष्टींचा विचार करून कृषी मंत्री महोदय दत्ता भरणे साहेब यांना आपल्याला एक अहवाल देणार आहेत आणि त्या माध्यमातून 31 ऑगस्ट हा पहिला टप्पा त्यांचा असतो की 31 ऑगस्टपर्यंत पावसाचं सरासरी काय झाली त्यावरती उत्पादन काढता जातं. पण मी त्यांना म्हटलं आता ह्या महिनाभरापासून पाऊस नाही, तुम्ही कितीही म्हटलं आता पाऊस पडला तरी जी क्षमता, जी उत्पादन क्षमता आहे किंवा उपजत क्षमता आहे ती कमी होणार आहे, उत्पादन कमी येणार आहे. हे तहसीलदार महोदयांना, कृषी अधिकाऱ्यांना, बीडीओंना सांगितलं, त्यांच्याही ते लक्षात आलं. त्याप्रमाणे पुढे आपण आपल्याला काय मार्ग काढता येईल यासाठी आपला प्रयत्न.